आडी ग्रामपंचायत कार्यालयात मोठ्या प्रमाणात गैरकारभार, भीमगोंडा पाटील यांचा आरोप. पंचायतीचा कारभार शासकीय नियमावली पायदळी तुडवून गेल्या पाच वर्षात निपाणी तालुक्यातील आडीगावच्या ग्रुप ग्रामपंचायतीचा कारभार हा मनमानीपणे करत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झालेला आहे. पंचायत कारभार हा अनाधिकृतपणे शासकीय नियमावली पायदळी तुडवून करण्यात आलेला आहे, असा गंभीर आरोप भीमगोंडा पाटील यांनी माध्यमांच्या समोर केला. पुढे बोलताना ते म्हणाले, पाच वर्षांमध्ये ग्रामपंचायत अंतर्गत एकही ग्रामसभा झालेली नाही. प्रोसिडिंग बुकवरती पीडीओ अध्यक्ष यांच्या सह्याच नाहीत. प्रोसिडिंग बुकमध्ये दोन तीन पाने खुली सोडलेली आहेत. दहा ते वीस कोऱ्या चेकबुकवरती अध्यक्षांच्या सह्या घेण्यात आलेल्या आहेत. याचा अर्थ काय? पंचायत कारभारामध्ये प्रोसिडिंगमध्ये गफलत आहे, चेकबुकवरती गोलमाल आहे, रोजगार हमी योजनेअंतर्गत गौड बंगाल आहे. अशा प्रकारचा सावळा गोंधळ पंचायत कारभारामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला असून ही पंचायत अधिकृत आहे की अनाधिकृत आहे, असा खडा सवाल भीमगोंडा शिवगोंडा पाटील यांनी माध्यमांच्या समोर उपस्थित केला आहे. आणि या सर्व गोष्टीचा जाब सेक्रेटरी संतोष माडेकर यांना विचारला असता ते निरुत्तर झाले. या पंचायतीमध्ये झालेला गैरकारभार पाहण्यासाठी सर्व कागदपत्रांची नखालपत्र हवी असल्याची मागणी माध्यमांच्या समोर भीमगोंडा पाटील यांनी केलेली आहे.
आज मी इथं ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये थोडीशी माहिती घ्यायसाठी आलो, तर इथला इतका अंदाधुंदी कारभार वाटला मला की बेहद न बोलण्यासारखं न करणे. त्यासाठी मी माझ्या मित्र बांधवांना मीडियावाल्यांना बोलवून ते थोडंसं पब्लिसिटी व्हावं आणि पंचायत कारभार कोणत्या कोणत्या पद्धतीनं चालतोय हे थोडंसं आपल्या भागात नाहीतर आपल्या तालुक्यात सगळ्यांना समजावं आणि गावकऱ्यांना बी पाच वर्ष कसं ग्रामपंचायत कामकाज चाललं हे माहीत व्हावं, ह्यासाठी मी ही आज इथं व्हिडिओ कॉन्फरन्स मुलाखत घेत आहे. आणि मी माझा थोडा काही प्रश्न आहे ते मी सेक्रेटरी साहेबांना विचारायची माझी इच्छा आहे आणि त्यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. सेक्रेटरी साहेब, आपण किती वर्ष सर्व्हिस करता?
मी आता दो तीन वर्ष झाले.
हे तर नाही, what total तुमची सर्व्हिस?
टोटल पूर्वी क्लार्क होतो.
What service सांगा.
एक वीस बावीस वर्ष झाले.
वीस बावीस वर्ष झाली.
हां.
वीस बावीस वर्षामध्ये तुम्हाला ऑफिशियली काय कसं कामकाज करायचं ह्याचा काय अनुभव आहे काय?
आहे की.
मग प्रोसिडिंग मासिक मीटिंग घेतल्यानंतर मासिक मीटिंग घेतल्यानंतर प्रोसिडिंग क्लोज करायला लागतं, हे कायदा कानून आहे.
आहे की.
मग ते तुम्हाला माहित आहे काय माहित नाही?
आहे की मग.
मग तुम्ही आता इथं दोन वर्ष झालं आलाय, त्यावेळी त्यात ते प्रोसिडिंग क्लोज आपण केलाय काय?
केलं आहे, फक्त जरा सह्या राहिल्यात.
फक्त नाही, क्लोज म्हणजे काय हे ह्याचं पण उत्तर मला सांगा.
क्लोज म्हणजे काय?
नाही,
सही केल्यावरच क्लोज होत असते ते. माझं म्हणणं
काही कारणास्तव सह्या राहिल्या, ते सह्या झाल्या की क्लोज होतं.
सह्या राहिला म्हणजे प्रोसिडिंग अर्धवट असंच त्याचा अर्थ निघतंय, बरोबर आहे?
नाही, स सही झालं की ते.
मी काय विचारतो त्या प्रश्नाचं तेवढं सरळ उत्तर द्या. सही नाही म्हणजे ते अपुरं, प्रोसिडिंग अपुरं काय पूर्ण?
नाही, सही व्हायला पाहिजे, सही करून घेतो आम्ही. सही
घेतावचा प्रश्न नाही हो, आजचं सांगा, पटापटा उत्तर द्या. सह्या नाहीत म्हणजे याचा अर्थ प्रोसिडिंग अपुरं.
तेच काही कारणास्तव राहिले सही संप.
मी कारण विचारायला नाही साहेब, मी क्लिअर हे द्या, उत्तर द्या.
हम्म.
मी स्पष्ट उत्तर विचारतो, तुम्ही स्पष्ट उत्तर द्या.
हम्म.
क्लोजिंग नाही, सही नाही, सिक्का नाही म्हणजे ते क्लोज व्हायला नाही, हेच त्याचा अर्थ.
हम्म. बरोबर नाही.
ठीक आहे, हे तुम्हाला मान्य आहे. किती दिवस झालं हे हे किती किती वर्षाचं हे नाही, त्याच्यावर क्लोजिंग नाही, आणि क्लोजिंग झालं नाही तर ती मीटिंग अधिकृत होती काय? तुमच्या अमेंडमेंटमध्ये आहे काय ते?
एक पाच सहा मिटिंगचं सह्या राहिल्यात, त्याच्यामुळं क्लोजिंग.
तेच पाच सहा राहिल्यात, त्या पाच सहा मीटिंग अधिकृत होत, हा ग्रा अधिकृत ग्राह्य आहेत काय असं तुम्हाला वाटतंय काय? सही नसली तर ते अधिकृत काय? अधिकृत धरायची येते काय, धरायला येतंय काय, धरता येतंय काय, कायद्यात बसतंय काय ते?
ते सही नसल्यामुळं ते जरा थोडं पेंडिंग राहिले.
स्पष्ट बोला.
स्पष्ट बोला, ते बसतंय नाही तर नाही,
फक्त
एवढंच.
कायद्यात बसतंय अथवा नाही बसतंय,
सह्या व्हायला पाहिजे.
हां.
व्हायला पाहिजे ते नाही, कायद्यात बसतंय काय बसत नाही?
तेच की. नाही.
बसत नाही. साहेब्ರ ಕೇಳ ಬರ್ತಿದ್ದಲ್ರಿ, ಇಲ್ಲಕ ಮತ್ತೆ ಮುಂದುವರಿ ಮಜಾರ ಬೇಕಾರೆ बसत नाही.
नेक्स्ट.
तुम्ही एक तारखेला संपला पिरियड त्यांचा, तुम्ही चेक्स असं दहावीस चेक तुम्ही नुसतं अध्यक्षांच्या सहीचा अध्यक्षाला गोलमाल करायसाठी दहावीस चेकवर तुम्ही सह्या करून घेतलाय कोऱ्या. आणि पीडीओची मी विचारतो त्या प्रश्नाचं उत्तर, पीडीओच्या त्याच्यावर सह्या नाहीत, ॲडव्हान्स सही अध्यक्षांच्या ॲडव्हान्स सही घ्यायची गरज आवश्यकता भासती काय? आणि ते काय नियमात बसतंय काय?
नाही, लोकांचं पेमेंट द्यायचं होतं मग.
द्या की नको पेमेंट द्यायला आमची तक्रार नाही, ज्या त्यावेळी पेमेंट देणार त्यावेळी सह्या घ्यायला येतात. आणि त्यांचा पिरियड जर संपला,
नाही, पिरियड संपायच्या
अध्यक्षांचा पिरियड संपला तर गव्हर्नमेंट अधिकारी इथं कोण हे हे येतोय
पिरियड संपायच्या अगोदरच आम्ही सही घेतले सोडा असं.
का? काय गरज नाही त्याची.
नाही, पेंडिंग पगार किंवा दुसरे.
मग पिरियड घ्यायचे, पिरियड संपायच्या अगोदर घेतला, मग पीडीओची सही काय घेतला नाही तुम्ही? नुसतंच चेअरमनचीच सह्या घेऊन काय गफलत केला ते?
नाही, ते गफलत वगैरे काय नाही सर.
नाही गफलत, त्याचा अर्थ समजून घ्या की चेअरमनच्या सह्या आहे,
नाही, सांगताय ते नाही पीडित.
आणि पीडीओच्या सह्या नाहीत, ह्याचा अर्थ गफलतच आहे आणि ते तुम्हाला मान्य करावं लागेल.
नाही सर, तसं नाही. नाही सर, लोकांचं पेमेंट द्यायचं होतं म्हणताना ते आम्ही अगोदरच अध्यक्षांच्या घेतले.
ज्या त्यावेळी पेमेंट देताना सह्या करायला येते, ऍडव्हान्स सह्याची गरज नाही. त्याची पिरियड संपताना शेवटच्या दिवशी तुम्ही विशेष चेकवर सह्या घेतला, हे गुन्हा आहे कायदेशीर.
नाही सर, ते सरांचं रजा असल्यामुळं त्यांनी नंतर येऊन सही करा सह्या नंतर करू करतो म्हणून सांगितलं.
हो ना रे, बरोबर आलं रे. नंतर सह्या मग मग गव्हर्नमेंट अधिकारी बी नंतर सही, गव्हर्नमेंट अधिकाऱ्याच्या सहीने बी नंतर पेमेंट होतंयच की त्यांचं. हे ग्रामपंचायत माझ्या अध्यक्षच कशाला पाहिजे? हम्म
सह्या घ्यायचं म्हणून
आणि आज तुमचं सेक्रेटरी रजेवर आहेत, हा पीडीओ सॉरी पीडीओ रजेवर आहेत, त्यांनी चार्ज कोणाकडे दिला?
चार्ज आता मीच हे करायला लागतो.
तुमच्याकडे आहे का नाही एवढं सांगा मला. चार्ज करायला पाहिजे नाही, हाय तर हाय, नाही तर नाही.
ते त्यांनी नसल्यानंतर मीच हे करायला लागते सोडा.
मग तुम्ही आहे तर मला पाहिजे ते तुमचं प्रोसिडिंग मध्ये गोलमाल आहे, चेक मध्ये गोलमाल आहे, इतर व्यवहारमध्ये दोन नंबर आहे. मला आज रोजगार हमीच्या कामामध्ये दोन नंबर आहे. तुम्ही मला आज मी मागाल ते कागदपत्र मला द्यायला पाहिजे, नाही तर मी इथं आज उपोषणला बसणार. तुम्ही मला उचलून नाही तर माझ्यावर कंप्लेंट करून बाहेर काढायला लागेल. मी पंचायतमधनं मला पेपर्स दिल्याशिवाय मी पंचायतमधनं बाहेर जाणार नाही. हे तुम्ही दक्षता घ्या. तुमच्या कोण अधिकाऱ्याला विचारणार असला तर विचारा आणि मला पाचच्या आत मला द्या, नाही तर मी इथं उपोषणला बसणार आणि थोडी लोक गोळा करणार.
पंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात गैरकारभार झालेला असून याची रीतसर तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे करणार असून दोषीच्यावर कारवाई करण्यासंदर्भात सांगण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी सेक्रेटरी संतोष माडेकर म्हणाले, जी काही माहिती पाहिजे असेल तुम्ही आरटीआय अंतर्गत द्या, तुम्हाला सर्व माहिती देण्यात येईल असे सांगितले. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य शिवगोंडा पाटील, राजगोंडा पाटील, बाबासाहेब पाटील, प्रकाश पाटील, मलगोंडा पाटील, सिद्धेश्वर पाटील, मलगोंडा पाटील, ज्योतिबा मगदूम, संजय पाटील, राहुल पाटील, शिवगोंडा पाटील, उमेश पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.